नमस्कार प्रेक्षकांनो, नंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये जबरदस्त भागात आपण पाहणार आहोत की ज्याची कल्पनासुद्धा तुम्ही केली नसेल. चक्क पार्थ तिच्या फिक्स केलेल्या मांजरीला घराबाहेर काढायला निघालेला असतो, पण मानिनी आणि विक्रम मात्र काव्याची साथ देतात. आणि कशी या पार्थची अक्कल ठिकाणावर आणतात, कशा बोक्याची अक्कल ठिकाणावर आणतात, हे सगळं सगळं आपण या आजच्या भागात बघूया. तर आपण पाहिलं की आजच्या भागामध्ये जीवा आणि काव्याने पार्थ आणि नंदिनीला प्रपोज करून टाकलेलं असतं. त्यांच्या मनातल्या भावना त्यांनी सांगितलेल्या असतात, त्यामुळे सर्वत्र खूपच आनंदाचं वातावरण असतं. पण ते व्हिडिओज आणि फोटोज प्ले झाल्यामुळे, म्हणजे काव्याचे आणि जीवाचे फोटोज सर्वांसमोर उघडीस आल्यामुळे आता सर्व काही त्यांचं आयुष्य व्यवस्थित होणारच, पण त्या आता त्यांच्या आनंदावरती पूर्ण विरजण पडलेलं असतं. तर सगळ्यात खूप मोठा धक्का त्या दोघांनाही बसलेला असतो. आता मात्र जीवा आणि काव्याकडे फक्त एकच पर्याय उरलेला असतो, तो म्हणजे नंदिनी आणि पार्थची हात जोडून माफी मागायची. कारण आता खूप दिवसापासून लपून ठेवलेलं सत्य आता असं ना असं अचानकच नंदिनी आणि पार्थसमोर आलेलं असतं. जीवाला तर इतका शॉक बसलेला असतो की धडकन खाली पडतो आणि त्याला असं वाटतं सगळं संपलेलं आहे, तर काय आपलं खरं नाही. पण इथे मात्र प्रेक्षकांनो काव्या शांत बसत नाही. ती आता नंदिनीला मनवण्याचा प्रयत्न करू लागते. ती तिच्या जवळ जाते आणि बोलते, ताई मला माफ कर, मला माफ कर, मी इतकं मोठं सत्य तुझ्यापासून लपवलं, पण तूच विचार कर, हे सगळं मी कसं सांगणार होते. ताई मी तुला सगळ्यापासून खूप प्रयत्न केला, पण माझी हिंमतच झाली नाही की तुला सर्व काही खरं सांगावं. माझं आता फक्त देशमुखांवरती प्रेम आहे तुझ्या, मी खरं सांगतोय ताई. पण हे सगळं ऐकल्यावर नंदीशी थोडीशी शांत बसणार आहे, कारण तिला आता डबल धक्का बसलेला असतो. तर तिच्या नवऱ्याकडून आणि दुसऱ्या स्वतः सख्या बहिणीकडून तिची फसवणूक झाल्याचं तिला वाटते. नंदिनी म्हणत असते, काव्या हे बघ, तुला माफी मागण्याची काहीही गरज नाही, माफी तर मीच मागते. तुझ्या बॉयफ्रेंडला मी चोरलं, तुझ्या बॉयफ्रेंडबरोबर मी लग्न केलं, त्याच्या प्रेमात पडले आणि मला असं वाटतंय याची मला शिक्षा मिळायलाच पाहिजे. नंदिनीला इतका धक्का बसलेला असतो की ती अक्षरशः वेड्यासारखीच करू लागलेली असते. त्यामुळे आता नंदिनी स्वतःचीच लाज वाटू लागते. ती काव्याने दोन्ही हात घेते आणि बोलते, काव्या आज तू या नंदिनी देशमुखांना नाही, नंदिनी मोहितेला महामूर्ख सिद्ध केले सगळ्या जगासमोर. तुम्ही दोघांनी मला वेड्यात काढलं, विश्वासघात केला माझा, असं म्हणत असते. तर आता काव्याचे दोन्ही हात घेत स्वतःचं थोबाड फोडून घेते. काव्या म्हणत असते, अगं ताई हे काय करत आहे, प्लीज शांत हो, स्वतःला सावर. आणि काव्या जेव्हा तिला रोखत असते तेव्हा तिचं लक्ष तिच्या तळ हातावरती जातं. ती पाहते तर काय, त्यावरती जीवानंदिनी लिहिलेलं असतं आणि हे सगळं पाहून तर तिचं डोकंच फिरतं. आणि आता मात्र तिला जीवा आणि नंदिनी हे नाव बघायचं सुद्धा नसतं. त्यामुळे ती आता ते नाव पुसण्याचा, खोडण्याचा प्रयत्न करू लागते आणि बोलते, बस झालं, खूप झालं, या नावाचं मला अस्तित्वसुद्धा नको आहे. हे सगळं पाहून तर जीवा पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो आणि आता त्याचाच फक्त एकच पर्याय उरलेला असतो, तो म्हणजे नंदिनीची माफी मागणे. आणि त्यामुळे आता तो सगळ्यांसमोर नंदिनीची माफी मागू लागतो. पण इकडे मात्र प्रेक्षकांनो, पार्थची अवस्था नंदिनीपेक्षा सुद्धा वाईट झालेली असते. आता कोसळून खाली पडणार तेवढ्यातच काव्या स्टेजवरती उभी असते. ती पळत पळत जाते, पार्थला सावरू लागते. तिने आता पार्थला पकडलेलं असतं, कारण त्याचा गोड बाजरीने त्याला फसवलेलं असतं आणि ही गोष्ट त्याला पचवायला तयार नसते. त्याला खूप त्रास झालेला असतो, प्रचंड त्रास झालेला असतो. तर प्रेक्षकांनो, जे काही पार्थचं एक्सप्रेशन दाखवलेच ना, ते जे काही नजरेतून तो आग ओकतोय ते पाहून अक्षरशः अंगावरती काटा आलाय. तो आता स्वतःच्या हाताकडे बघू लागतो, तर काव्याने त्याला पकडलेलं असतं. तो आता खूपच रागाने काव्याकडे बघू लागतो आणि तिला जोरात धक्का मारतो आणि स्वतःचा हात तिच्या हातातून सोडून घेतो. या सगळीची कुणीही कल्पना केलेली नसते. काव्याला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. हे सगळं बघून ते आराध्य या दोघीची जाम मजा घेत असतात. दृश्य पाहून तर रम्याच्या मनामध्ये लाडू फुटायला लागतं. आता रम्याला असं वाटायला लागतं की आता पार्थ फक्त तिचाच लवकरात लवकर बनणार आहे. पार्थ आता जोरातच ओरडतो, काव्या तुमचा हक्क संपलाय, तुमचा हक्क पूर्णपणे संपलाय. तुम्हाला माहिती आहे मला खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही. मग इतका मोठा विश्वासघात करताना तुम्हाला लाज कशी वाटली नाही? आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि हे सगळं ऐकून तर काव्या खूप भडक झालेली असते. ती चक्क आता पार्थचे पाय पकडते आणि बोलते, देशमुख प्लीज मला माफ करा, मी तुम्हाला खरं सांगते, आता माझ्या मनामध्ये फक्त तुम्ही आहात. हा मग दोघांचा भूतकाळ होता, तुम्हाला कळतंही नाही का, कळत नाही आहे का? तेव्हा पार्थ बोलतो, ठीक आहे, तुमचा भूतकाळ होता ना, मी मान्य झालं आहे, पण फक्त एकदा एकदा तुम्ही दोघांनी धाडस करून हे सत्य सांगायला पाहिजे होतं. आम्ही तुम्हा दोघांना तुमच्या भूतकाळासकट स्वीकारलं असतं, पण हे जे काही तुम्ही केलं आहे ना ते माफ करण्याजोगं नाही आहे. काव्या रडतच असते आणि म्हणत असते, देशमुख मला माफ करा, फक्त एक संधी द्या, यापुढे अशी चूक मी कधीही करणार नाही, आता आपल्यास काही होऊ शकत नाही, प्लीज तुम्ही माझ्या नजरेसमोर निघून जा, मला स्वतःचाच राग येतोय, मी काय करून बसेन ना माझं मला माहिती नाही, निघून जा माझ्या डोळ्यासमोरून, आता नाही निघून जा माझ्या डोळ्यासमोर. आणि आता मात्र प्रेक्षकांनो इथे तो खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळते. आता जीजू तुम्ही जर ग्रीन फॉरेस्ट आहात ना, प्लीज माझ्या मैत्रिणीला, माझ्या काव्याला माफ करा, खरंच मी तुम्हाला खरं सांगते, मला मान्य आहे तिने तुमच्यापासून ही गोष्ट लपून फार मोठी चूक केलेली आहे. जीवा आणि काव्याचं अफेअर होतं, पण ते लग्नापूर्वी. लग्नानंतर मी तिच्या डोळ्यामध्ये फक्त तुमच्यासाठीच प्रेम बघितलं. माझ्या मैत्रिणीला फक्त एक चान्स द्या जीजू, बाकी दुसरं मला काही नको, असं ती पार्थसमोर तिचं म्हणणं मांडू लागते. पण पार्थ इतका चिडलेला असतो, तो आता कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीच नसतो. तो म्हणत असतो, आता देव जरी खाली आला ना तर मी या काव्याला माफ करणार नाही. काव्याने खूप मोठी चूक केलेली आहे आणि आता या चुकीला माफी नाही. हे सगळं म्हणत असताना त्याच्यातला जो काही राग असतो ना तो अंगावरती शहारे आणण्यासारखा असतो. कारण आता आपण सिरियल चालू झाली तसा एवढा राग त्याला कधीच आलेला नसतो. तर आता नंदिनी, अगं तू तर समजूतदार आहेस ना, मी खरंच तुझे हात जोडून माफी मागू लागते, म्हणशील तर ते मी करायला तयार आहे, फक्त मला माफ कर, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, प्लीज मला सोडून जाऊ नको. नंदिनी बोलते, जीवा आता या घरामध्ये मी काव्यासोबत आणि तुमच्यासोबत नाही राहू शकत, माझा इथे दम घुटू लागलाय, असं म्हणत ती आरुषीला बॅग आणायला सांगते आणि तिकडूनच निघून जाऊ लागते. आता मात्र प्रेक्षकांनो इथे येतो खूप मोठा जबरदस्त धमाकेदार ट्विस्ट, ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल. आता पार्थ बोलतो, काव्या आता मी सुद्धा तुमच्यासमोर संसार करू शकत नाही, खोटारड्या बाईबरोबर एका खोलीत मी राहू शकत नाही, मी घर सोडून निघून चाललो आहे. तेव्हा काव्या बोलते, देशमुख हे तुमचं घर आहे, तुम्हाला हे घर सोडून जाण्याची काहीही गरज नाही, मी जाणार हे घर सोडून. तर शुकांनो बघा ना काय वेळ बदलली. एकेकाळी जेव्हा काव्या घर सोडून निघून गेलेली असते तेव्हा पार्थ कसा कासावीस झालेला असतो आणि आता तोच पार्थ चक्क काव्याला घराबाहेर काढायला टपलेला आहे. बिचारीस विक्रम आता जोरातच ओरडतो, बास बस करा हा तमाशा, आम्हा मोठ्यांना काही किंमत आहे की नाही? काव्या माझी सून नाही, ती माझी लेक आहे आणि हे घर तिचं आहे, हे घर ती सोडून कुठेच जाणार नाही आणि घरातला कर्ता पुरुष म्हणून हा माझा निर्णय आहे. जर कोणाला हा निर्णय मान्य नसेल ना तर ती व्यक्ती खुशाल हे घर सोडून जाऊ शकते. ते पाहून पार्थ बोलतो, बाबा तुम्ही हे काय बोलताय, तुम्हाला दिसतच नाही आहे का या दोघांनी आमचा किती मोठा विश्वासघात केला आहे, अशा माणसाबरोबर आम्ही नाही राहू शकत. तेवढ्यातच मानिनी खुलासा करते, पार्थ काव्याचं अफेअर होतं, लग्नापूर्वी तिचं अफेअर होतं, ही गोष्ट मला माहिती होती. आणि हे ऐकून तर नंदिनी आणि पार्थ या दोघांना अजूनच एक मोठा धक्का बसतो. ते बोलतात, काय तुम्हाला माहिती होतं? तेव्हा मानिनी बोलते, हे मला आणि तुझ्या बाबांना ही गोष्ट मी तुझ्या बाबांना सुद्धा सांगितली होती. सुरुवातीला आमचा गैरसमज झाला, पण नंतर मला कळालं की काव्याचं तुझ्यावर किती प्रेम आहे. आणि अशा प्रकारे दोघे आता काव्याला जवळ घेतात आणि बोलतात, आम्ही आमच्या सुनेच्या बाजूने आहोत. मला असं वाटतंय की खरंच जीवा आणि काव्या बरोबर आहेत, तुम्ही त्यांना एक संधी द्या. आता कुठे तुमचं सूत जुळलंय, काव्यासुद्धा तुझ्या प्रेमात पडली आहे आणि जीवासुद्धा नंदिनीवरती प्रेम करू लागला आणि तुमच्या या प्रेमात मला असं वाटतंय की तुम्ही सेकंड चान्स दिलाच पाहिजे. पार्थ मला खरं सांग, आज जेव्हा काव्या तुझ्यासाठी स्पीच देत होती तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये तुला प्रेम दिसलं नाही का रे? मला असं वाटतंय तुम्ही या दोघांना एक संधी दिली पाहिजे, एक चान्स दिला पाहिजे. विक्रमसुद्धा आता तिची बाजू घेत बोलतो, माझेसुद्धा जीवामध्ये अफेअर होतं, माझीसुद्धा गर्लफ्रेंड होती जीवनामध्ये, तरीसुद्धा मानिनीने मला सेकंड चान्स दिला ना, आणि तोच समजूतदारपणा आता पार्थ तुला दाखवायचा. आणि नंदिनी काय समजूतदार आहेस, त्यामुळे भूतकाळाचा विचार न करता तुम्ही माझ्यासारखा भविष्याचा विचार करा. पार्थ तू माझा मुलगा आहेस आणि जर तू माझ्या पावलावरती पाऊल ठेवलंस ना तरी मला जास्त आवडेल. मोठं मन दाखव रे आणि आपल्या काव्याला माफ करून टाक, माफ करून टाक. तुला आठवतं ना मध्यंतरी ती काव्यावरती खूप राग राग, खूप चिडचिड करायची, त्याचं कारण हेच होतं. मला असं वाटू लागलं होतं लग्नानंतर सुद्धा काव्याचं अफेअर आहे, पण नाही, नंतर मला कळलं पण चुकलंय की काव्याचं फक्त तुझ्यावरती प्रेम आहे, त्यामुळे जी चूक मी केली ती चूक तू पुन्हा करू नकोस, काव्याला स्वीकार बाळा. आणि अशा प्रकारे दोघे आता पार्थचा माइंड डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करू लागतात. तर प्रेक्षकांना मला नाही वाटत हे ऐकून पार्थ आणि नंदिनीच्या डोक्यावरती काही परिणाम झालेला आहे, कारण आता या दोघांचा खूप मोठा हार्ट ब्रेक झालेला आपण बघतोय. तर खरंच आता मालिकेमध्ये आपण असं बघू शकतो का, आपल्याला बघायला मिळणार का की आता हे दोघं या दोघांना माफ करणार? खरंच असं झालं तर छानच, कारण आता जर त्यांनी होकार दिला तर मालिका पुढे चालणार कशी आणि त्यांना किमान एक वर्ष तरी ही मालिका चालवायची आहे. त्यामुळे आता आपल्याला या मालिकेमध्ये काय नवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहे हे आपण माझ्या चॅनलवरती बघणारच आहोत. म्हणून lagnanantar hoilach prem या मालिकेचे जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.